आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
प्रभाग क्रमांक 6 मधून अलाउद्दीन हयातचांद काझी व सौ रफुना अलाउद्दीन काझी याही प्रभाग क्रमांक 6 व 7 मधून बहुसंख्येने रॅली काढून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. आज दिनांक 29 डिसेंबर रोजी मिरजेचे विद्यमान माजी नगरसेवक माननीय अलाउद्दीन काझी यांच्या निवासस्थानावरून मिरज महानगरपालिका कार्यालयापर्यंत ढोल ताशे वाजवत गाजवत हजारोंच्या संख्येने रॅली काढून उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यात आला. या रॅली दरम्यान अलाउद्दीन काझी यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत भेटीगाठी घेत आशीर्वाद घेतला. या दरम्यान स्थानिक नागरिकांनी अलाउद्दीन काझी यांना पुष्पहार घालून व फुलांचा वर्षाव करून स्वागत केले. रॅलीची सुरुवात गुरुवार पेठ सौदागर मोहल्ला येथून मिरज महानगरपालिका कार्यालयासमोर संपन्न झाली. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक सलीमभाई अत्तार, मिरज.
निवडणुका चालू झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने आज अलाउद्दीन काजी यांच्या समर्थकांनी आज वार्ड क्रमांक 6 येथे ओपन महिला व ओपन पुरुष साठी ते स्वतः घरचे उमेदवार देत आहेत व तसेच 7 नंबर वार्डामध्ये सुद्धा एक अनुसूचित जाती जमातीमधून महिला उमेदवार म्हणून माझी मिसेस असणार आहे आणि तसेच अलाउद्दीन काजी यांच्या घरची ओपन महिला व ओपन पुरुष या दोन वार्डामध्ये आमचे 3 उमेदवार हे सक्षम असणार आहेत आणि जनता निवडून देणार आहे. जनशक्ती विरोधात जनशक्ती असणार आहे, एवढंच बोलतो आणि इथं थांबतो.
नगरसेवक माननीय अलाउद्दीन काझी यांचा वार्ड क्रमांक 6 मध्ये आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत आणि जनताला एवढं सांगणार आहे, यापुढे जे काम करणार आहे मी शिक्षा किंवा रस्ते डांबरीकरण, पाणी, घरपट्टी हे पूर्ण ताकदीने आम्ही जनतेच्या सोबत थांबू आणि त्यांना निवडून द्या हे नम्र विनंती.